जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. सकाळचे 5:15 वाजलेले आहेत आणि आपण आता ऑनलाईन आलेलो आहोत. आज दिवसभरात बघूया आपण किती बिझनेस करतोय आणि कसा बिझनेस आहे. आता दिवाळीचा सीझन चालू होणार आहे, म्हणजे 15 दिवसावर दिवाळी आलेली आहे. तर आपल्याला आता तयारी करावी लागेल, पैशांची जुळवाजुळव करावी लागेल. तर चला बघूया कसा बिझनेस होतोय आज दिवसभरात.
5 minutes later.
तर पहिली ट्रिप आपण उचललेली आहे 52 रुपयाचे. चला कस्टमरला पिक करू आणि ड्रॉप करूया आणि पैसे घेऊया, भवानी होईल आपली आजची. चला तर मग लॉग इन करून 1.5 तास झालेला आहे आणि आपण आतापर्यंत 5 ट्रिपा झालेल्या आहेत. 300 रुपयापर्यंत आपला अर्निंग झालेलं आहे 1.5 तासात. तर गाडी चांगली फिरली, 5 ट्रिपा झालेल्या आहेत. आपल्याला ॲटलिस्ट आहे ना या 8 वाजेपर्यंत 8 ते 10 ट्रिपाचं टार्गेट आहे आपल्या, आणि बघूया होत आहेत का नाही.
करके नहीं दिखाता, कुछ भी नहीं करता.
तर काहीतरी प्रॉब्लेम आहे, मी कस्टमरला कॉल करतोय पण कस्टमर काय म्हणतोय, येताना म्हणतोय तुम्ही कॉल केला नाही का आम्हाला. सलग 2 कस्टमर सोबत असं झालेलं आहे. मी स्वतः कॉल करतो पण कस्टमरची अपेक्षा असते की रिक्षावाल्यानेच कॉल करायचा आणि रिक्षावाल्यानेच बोलवायचं, तुम्ही या बसा आमच्या गाडीत, असं आहे. तर ठीक आहे, जाऊ द्या.
ये क्या बात करता है यार।
तर केशवनगर साईडवरून आपण चिंचवड स्टेशन हायवेला एक ट्रिप सोडली आणि बरोबर तिथंच आपला जो गॅस आहे तो रिझर्ववर लागलेला आहे. तर आता आपण CNG भरणार आहोत चिंचवड स्टेशनच्या चौकात. तुम्हाला माहीत असेल महावीर चौकात CNG pump आहे तो, तिथं आपण CNG भरून घेऊया. तर चिंचवडच्या चौकात होतो आपण. इथं झालंय म्हणजे मशीनच बंद पडलंय त्यांचं, त्या गॅसवाल्यांचं. तर आता आपण दुसरा पंपावर जावं लागेल दुसऱ्या. तर ह्याच्यामध्येच आपला टाइम वेस्ट झालेला आहे. लाईनला जवळजवळ आपण 15 मिनटं होतो आणि आता दुसऱ्या पंपावर जायचं, CNG राहतोय का नाही तोपर्यंत काय माहिती, का बंद पडतंय.
तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है।
तर आता मी त्या चिंचवड चौकात आहे ना, कधीच जाणार नाही गॅस भरायला, कारण ते डब्बा आहे. मला याच्या अगोदर पण एक्सपिरियन्स आला होता तिथं, हाच प्रॉब्लेम मला अगोदर पण आलेला आहे दोनदा. तर आपण आलेलो आहोत आता हे थर्मेक्स चौकात, तिथं CNG pump आहे, तिथं आपण CNG भरूया आणि बघूया. अजून टाइम वेस्ट झाला मित्रांनो भरपूर, आपला अर्धा तास तरी गेलेला आहे. तर आता इथं नशीब थोडं कमी नंबर आहे, तर बघूया आता किती वेळ लागतो CNG भरायला. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, परत एकदा आता आपली 9:15 वाजले, शाळेत सोडायला चाललंय आणि परत शाळेत सोडून झालं की परत लॉग इन करूया. सकाळी आपण 7 ट्रिपा मारल्या होत्या आणि बाकीच्या ट्रिपा आपल्याला मारायच्यात आणि चांगलं चांगलं अर्निंग करायचं आहे. दिवाळी आलेली आहे, त्याची तयारी चालू केलेली आहे. तर पहा मित्रांनो, रेट हा आता कमी झालेला आहे. पाऊस संपला तर रेट लगेच कमी झालेला आहे. 15.5, 15, 16 आपल्या मनाला वाटेल असा रेट आहे. तर काय करणार शेवटी, आता आपल्याला मार्केटमध्ये जर टिकून राहायचं असेल तर सॅक्रिफाईस, कॉम्प्रोमाइज हे करावं लागतं.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
तर आपण बऱ्यापैकी काम झालेलं आहे आपलं आणि 800 रुपयाचं अर्निंग झालेलं आहे. आता घरी चाललेलं आहे, माझ्या बाळाची शाळा सुटलेली आहे, तिला घेऊन चालू आहे घरी. आता डायरेक्ट आपण 4 वाजता लॉग इन करणार आहोत आणि 4च्या नंतर आपलं राहिलेलं टार्गेट आपल्याला कंप्लीट करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला लाईक शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही मित्रांनो. 4 वाजलेत भावांनो आणि आपण आता लॉग इन करतोय आणि आता आपण राहिलेल्या ट्रिप आपण कंप्लीट करणार आहोत. तर चला आणि बघूया किती वेळ लागतो आपल्याला बाकीचे ट्रिप्स कंप्लीट करायला. आल्यापासून आपण 4 ट्रिपा मारलेल्या आहेत आणि आता चहा प्यायची तलब झालेली आहे. बघू आता चहा कुठं चांगला भेटतो तिकडे जातो आणि चहा पितो. राहिलेल्या ट्रिपा काय होऊ शकतात, पण आपण हे नाही राहणार, आपण करणार म्हणजे करणार पटकन. तर चहा प्यायचा पहिला. तर पहा मित्रांनो की आता महाराष्ट्र गव्हर्नमेंट जे आपल्या आसपास दुकानं आहेत, मॉल आहे, हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहेत, अजून काही कॅफेज वगैरे आहेत, त्यांना 24 तास परमिशन देणार आहे. 24 तास तुम्ही ओपन ठेवू शकता सगळं. तर त्याच्यामुळं आपला फायदा होऊ शकतो. cab आणि ऑटो बुकिंग मिळू शकतात आपल्याला. समजा रात्री पहिलं कसं ट्रिपसाठी वाट बघावी लागते रात्री, पण आता कंटिन्यू ट्रिपा पडू शकतात. कंटिन्यू नाही म्हणता येणार, पण ओव्हरऑल होईल. कॅबवाल्यांचा चांगला बिझनेस होऊ शकतो, रिक्षावाल्यांचा पण काहीतरी प्रमाणात होऊ शकतो. तर चांगला निर्णय मित्रांनो हा, फक्त चालू झालं पाहिजे 24 तास आणि मजा येईल जरा काम करायला रात्री पण.
आता मगाशी एका मित्राने विचारलं की बाबा काय मग काय 24 तास गाडी चालवायची का? भाऊ, रात्री चालू शकतो तू, दिवसा नको चालू. दिवसा चालू शकतो, रात्री नको चालू. तुझ्यावर आहे, तुझ्यावर आहे किती वेळात तू आपल्याला म्हणजे काम करू शकतो. तर वाईन शॉप, बिअर शॉपी आणि परमिट बार असते, हॉटेल मोठे जे दारू बिरू पितात, खात्यात पितात, तर तशांना परवानगी नाही आहे. पहिलं जसं होतं तसं त्यांच्यासाठी तेच नियम असणार आहेत. फक्त चालू काय रेस्टॉरंट, हॉटेल, हॉटेलमध्ये व्हेज नॉन व्हेज हॉटेल फक्त, परमिट बार नाही. तर कॅफे, रेस्टॉरंट छोटे छोटे, तर दुकाने यांना परवानगी असणार आहे. तर वाट बघूया या निर्णयाची. तर घरच्यांचा फोन आला होता आपल्याला की त्यांना पाहिजे फिश, मासे घेऊन या म्हणले. तर आता आपण मासे घ्यायला चाललोय रावेतला. रावेतला मासे कुठं भेटत असत माहिती आहे का तुम्हाला? तर आपण कंटिन्यू आपण तिथूनच घेत असतो फिश. आपल्या जुन्या ओळखीचे आहेत ते लोक. अरे काय चालू, फायटिंग करतात ते. चला. दोन आहे. हा ठीक आहे. तर मासे घेतलेले आहेत आपण आता, पण एवढ्या ह्याच्यात आपला अर्धा तास वाया गेलेला आहे. ऍटलिस्ट मी एवढ्या ह्याच्यात 2 ट्रिपा तरी मारल्या असत्या 100%. तर ठीक आहे, आता काय करणार शेवटी. अजून मला किती ट्रिपा मारायच्या? 6 ट्रिप कंप्लीट करायच्या. तर 2000 आपण ॲपला केलेले आहेत, 150 रुपये ऑफलाईनचे आहेत, CNG 349 रुपयाचा. तर जे राहिलेली अमाऊंट आहे ती आपली आहे. तर भरपूर बिझनेस आपण म्हणजे खूप मेहनत घेतली, जवळजवळ 10 तास आपण आज काम केलेलं आहे. तर खूप मेहनत आहे, एक्स्ट्रा मेहनत केलेली आहे, एक्स्ट्रीम लेवलची मेहनत केलेली आहे. उद्या काय माहीत काय होतंय, उठतोय का नाही काय माहीत. तर उद्या असं नाही बिझनेस करायचा, उद्या आपण मोठ्या मोठ्या ट्रिप्स मारणार आहोत.
माझ्या पप्पाला व्हिडिओला लाईक करा.
हा.
इथे.
चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.